वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात एम आय एम पक्षाच्या वतीने पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एम आय एम पक्षाचे तालुका अध्यक्ष शेख शरीफ यांच्या हस्ते पक्षाच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले असून परळी उपजिल्हा रुग्णालयामध्ये गोरगरीब सर्वसामान्य रुग्णांना यावेळी प्रत्येक वार्डात जाऊन फळ वाटप करण्यात आले. यावेळी एम आय एमचे तालुका अध्यक्ष शेख शरीफ, शहराध्यक्ष अकबर कच्ची, एजाजभाई, सलीम कुरेशी, जावेद शेख, इरफानभाई, तुषार गायकवाड, रफी कुरेशी, शेख युसुफ, सय्यद अबूत तालेब, सय्यद अजू, अनवर कुरेशी, साजिद शेख, फजरोदिल शेख, खजीर शेख यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. R S T C news network, Parli.